पुतळा
मदनाचा पुतळा.
एवढा सुंदर भगवान परमात्मा दिसायला लागला महाराज. किती सुंदर देव दिसायला लागले, किती सुंदर. सोन्याचा मुकुट आहे, मोराचा पंख आहे, मोराचा पंख आहे, सोन्याचा मुकुट आहे, कानामध्ये कुंडल आहे, कमरेवर हात आहे, विटेवर उभा तो भगवान परमात्मा आहे, गळ्यामध्ये वैजयंती माळ आहे. किती सुंदर देव दिसतो ऐका महाराज.
रवी शशी कळा लोपलिया, रवी शशी कळा लोपली, राजस
मळवट
मदनाचा
कस्तुरी मळवट
चंदनाची उटी.
एवढा सुंदर भगवान परमात्मा महाराज. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवे शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती. एवढा सुंदर भगवान परमात्मा. रूप सावळे सकुमार, कानन कुंडल मकराकार. एवढा सुंदर भगवान परमात्मा डोळ्याने पाहिला. तुकोबाराय म्हणतात, देवा सुंदर स्वरूप पाहिलं तुझं, पण मन माझं स्थिर झालं नाही. तुकोबारायाने देवाचं सर्व शरीराचं चिंतन केलं, मन स्थिर झालं नाही. पण तुकोबाराय म्हणतात, देवा मी जेव्हा तुमचे चरण पाहिले आणि चरणाचं दर्शन झाल्याबरोबर काय फायदा झाला?
ओ आता कोठे धावे मन,
शाबास. हरी बोल.
कोठे धावे मन,
टाळ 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 शाबास शाबास. हरी बोल. वा बाबा.
कोठे धावे मन, कोठे धावे मन,
हरी हरी.
तुमचे चरण
वा वा.
देखलिया, तुमचे चरण देखलिया.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, हे देवा, सर्व स्वरूपाचं मी चिंतन केलं पण माझं मन स्थिर झालं नाही. पण देवा तुमचे चरण पाहिले आणि चरणाचं दर्शन झाल्याबरोबर माझं मन स्थिर झालं. तुमचे चरण देखलिया आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखलिया. एवढं धावणार माझं मन, पळणार माझं मन स्थिर कधी झालं? तुमचे चरण देखलिया, तुमचे चरण पाहिले माझं मन स्थिर झालं.
देखिले तुमचे चरण निवांत राहिले मन, देखिले तुमचे चरण निवांत राहिले मन,
टाळ टाळ
ओ देखिले तुमचे चरण निवांत राहिले मन, तुमचे चरण निवांत राहिले मन.
राहिले मन, राहिले आशयाच्या जिन प्राण आपुला गे माये, आशयाच्या जिन प्राण आपुला गे माये, आशा धनी वारी आपुले माये, आशा धनी वारी आपुले माये.
माये माये वारी आपुले माये माये.
देखिले तुमचे चरण निवांत राहिले मन. पण कधी? तुमचे चरण देखलिया, तुमचे चरण पाहिल्याबरोबर माझं मन स्थिर झालं. मनाला विश्रांती, आमुची विश्रांती, तुमचे चरण कमलापती. तुमचे चरण पाहिले आमचं मन स्थिर झालं. बघा, चरण हे दोघा जणांचे असतात. चरण फक्त दोघांचे असतात. एक देवाचे चरण असतात, दोन संतांचे सद्गुरूचे चरण असतात. तुमचे आमचे चरण नाही, तुमचे आमचे पाय लयत नाही महाराज. तुमचे आमचे चरण, चरण नाही, आपले पाय असतात, आपले चरण नाही अजिबात. चरण फक्त देवाचे, चरण फक्त संतांचे आणि सद्गुरूचे असतात. विठाला विठाला.
विठाला.
जास्त चरण देवाचे चरण काय आहेत महाराज? सद्गुरूचे चरण काय आहेत? त्याचं कारण सद्गुरूचं, संताचं, देवाचं आचरण चांगलं आहे म्हणून त्यांचे चरण आहे. विठाला विठाला. देवाचं आचरण चांगलं, सद्गुरूचं आचरण चांगलं, संतांचं आचरण चांगलं आहे म्हणून त्यांचे चरण आहेत. आपला कशाचाच मिळ नाही. म्हणून आपल्या लोक मध्ये महाराज तुमचे पाय आमच्या घराला चरण नाही ना म्हणे. काहून आपलं काय कशाचाच मेळ नाही, आपलं आचरणाचं तर नाहीच महाराज, आपलं आचरणाचा पत्ता नाही. आपले पाय पाय तुमचे पाय आमच्या घराला लागू द्या, चरण नाही म्हणत कोणी महाराज, कारण आपण तेवढे आचरणात येत नाही. विठाला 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 विठाला. चरण देवाचे, देवाचे काय आहेत महाराज? समचरण दृष्टी तेथे माझे हरी वृत्ती राहो. महाराज विटेवर विटेवरी ज्याचे तोच एक दान. विटेवर देव उभा राहिले, कटेवर कर ठेवले, समान नजर आहे आणि दोन्ही चरण समान आहे. चरण समान, नजर समान. महाराज गरीब आला तरी समान चरण, श्रीमंत आला तरी समान चरण, याच्याही पुढे चला, विद्वान आला तरी समान चरण, अज्ञानी आला तरी समान चरण आहे. का असं कधी होतं? श्रीमंत आले की पुढं पाय करतो, चरण पुढं करतो, गरीब आले की मागं सरकतो का? नाही, समान चरण आहे. कोणी या महाराज, कोणी या, देवाचे चरण समान आहे. आणि दुसरी गोष्ट, कोणी या देवाची समान दृष्टी, समान दृष्टी, समान चरण. म्हणून महाराज तुमचे चरण देखलिया. तुकोबाराने पांडुरंगाचे चरण का पाहिले? त्याचं कारण तोच एक दान, तो दानशूर दाता एकच भगवान परमात्मा आहे, म्हणून त्या देवाचे चरण पाहिले. महाराज हे पहिलं कारण. दुसरं कारण, कोणी गेलं तरी त्याचे चरण माग पुढे होत नाही, समान चरण आहेत म्हणून चरण तुकोबारायांनी पांडुरंगाचे पाहिले. अजून समान दृष्टी आहे म्हणून तुकोबारायांनी चरण पाहिले. दानशूर तोच एक दानशूर दाता असा तो भगवान परमात्मा आहे म्हणून पांडुरंगाचे चरण पाहिले. तुम्हाला प्रश्न पडेल महाराज रामाचे चरण पाहिजे, कृष्णाचे चरण पाहिजे, अजून आणून भरपूर देव आहेत, त्या देवाचे चरण तुकोबारायांनी का पाहिले नाही? त्याचं उत्तर देतो पुढे चालतो ऐका. बाकीच्या देवाचे चरण का पाहिले नाही? त्याचं कारण जगात 33 प्रकारचे देवता आहेत. किती देव आहेत? 33 प्रकार. आपण म्हणतो 33 कोटी. 33 कोटी म्हणजे काय? 33चा आकडा काढायचा आणि त्याच्यावर शून्य द्यायचे का? नाही. कोटी या शब्दाचा अर्थ आहे प्रकार, म्हणजे 33 प्रकारचे देवता आहेत. असे 33 प्रकारचे देव जगातले सगळे देव महाराज, सगळे देव कोणत्या ना कोणत्या कारागिराने घडवलेले आहेत.
छन्नीच्या हातोड्याचा ठोका खाल्ल्याशिवाय देवाला देव पण आलं नाही. एका खाणीतून दोन दगड आणले, समोर ठेवले. ज्या दगडाने छन्नीच्या हातोड्याचा ठोका खाल्ला त्याला देव पण आलं, मंदिरात जाऊन बसला तोच दगड. ज्या दगडाने ठोके खाल्ले नाही ना तो पायरीला गेला. एकाच खाणीतून आणले, पण ज्याने ठोके खाल्ले त्याला देव पण आलं, ज्याने कॉलर टाईट केली ते पायरीला गेला. कुठे गेला? त्याच्या त्याच्या डोक्यावर पाय ठेवून मंदिरात दर्शनाला जावं लागतं. का? त्याचं कारण ज्या दगडाने ठोके खाल्ले त्याला देव पण आलं. जगातले सगळे देव कोणत्या ना कोणत्या कारागिरांनी घडवलेले आहेत, पण एक देव असा आहे महाराज
नाही घडविला नाही बैसविला,
वा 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 वा, आवाज द्या, आवाज आवाज आवाज.
नाही बैसविला, नाही घडविला, नाही बैसविला,
पैसा नाही घडविला नाही पैसविला.
नाही पुंडलिकाला भेटावया, पुंडलिकाला भेटावया, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला.
वा वा वा. एक जगातला देव असा आहे महाराज, कोणत्या कारागिराने घडवला नाही. नाही घडविला नाही बैसविला भेटा वयाला पुंडलिका. याच्या पुढे ऐका. स्वयंभू हा माझा विठीवरी उभा, प्रत्यक्ष हा गाभा पांडुरंग. पांडुरंग परमात्मा कोणी घडवला नाही, कोणी बैसवला नाही. पुंडलिकाच्या भावार्था गोकुळे हुनी झाला येता. स्वयंभू देव आहे, कोणी घडवला नाही, कोणी बसवला नाही, स्वतःहून पुंडलिकाच्या भाव पाहून आलेला आहे. स्वयंभू देव म्हणजे पांडुरंग परमात्मा, कोणी घडवला नाही, कोणी बसवला नाही, स्वतःहून आला, विटीवर उभा राहिला, असा तो भगवान परमात्मा आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, जगात सगळ्या देवाचा देव बळिया माझा पंढरीराव, जो या देवाचाही देव, सगळ्या देवाचा देव आहे. सुखरूप आईसा तुझा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिका तो सुखरूप देव आहे, घडवलेला नाही, सगळ्या देवाचा देव आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुमचे चरण देखलिया, तुमचे चरण पाहिले माझं मन स्थिर झालं. पहिला फायदा तुकोबाराय. अजून दुसरा फायदा कोणता झाला?
भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला,
भाग गेला सीन गेला भाग गेला
भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला,
भाग गेला सीन गेला भाग गेला सीन गेला.
अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला.
अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुमचं चरण पाहिल्याबरोबर मन स्थिर झालं, पण दुसरा फायदा काय झाला ऐका. भाग गेला, क्षीण गेला, अवघा झाला आनंद. भाग कोणता गेला, भाग कोणता गेला त्याचं उत्तर देतात, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयन यदुस्तारे कृपया पाहे पाहे मुरारी भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते.
किती वेळा जन्माया नित्य भावे फजित, नित्य भावे फजित, नित्य भावे फजित.
किती वेळा जन्माया रे नित्य भावे फजित, नित्य भावे फजित, नित्य भावे फजित, फजित, फजित.
किती वेळा जन्मा यावे नित्य भावे फजित. महाराज जन्मने आणि मरणे, जन्माचा भाग आणि मरणाचा शीन. भाग गेला, क्षीण गेला किंवा त्याचे सरले येरझार, झाला सफल व्यापार. कोणता व्यापार सफल झाला? जन्म मरणाचा व्यापार सफल झाला. कोणाचा? महाराज सावता बाबाचा. त्याचे सरले येरझार, जन्मने आणि मरणाची, जन्म मरणाची येरझार संपली, व्यापार सफल झाला, जीवनाचं कल्याण झालं. तुकोबाराय म्हणतात भाग गेला, क्षीण गेला. भाग कोणता गेला? जन्माला येण्याचा भाग आणि मरण्याचा क्षीण. माझा क्षीण भाग निघून गेला. जन्मने मरणे, जन्मने मरणे, माझा जन्म मरणाचा क्षीण भाग निघून गेला. आणि देवा कशाने गेला? तुमचे चरण. आणि क्षीण भाग निघून गेला, मन स्थिर झालं. आणि अजून काय झालं? अवघा झाला आनंद. किती आनंद झाला मला तुकोबारायला. संसारामध्ये मिळतो त्याला आनंद म्हणायचा.
संसार करत असताना संसारामध्ये मिळतो त्याला आनंद म्हणायचं आणि संसारात मिळालेला आनंद कधी संपेल सांगता येत नाही. आनंद लवकर येतो संसारामध्ये आणि कधी जातो सांगता येत नाही. आनंद लवकर मिळतो आणि कधी संपतो सांगता येत नाही. संसारात मिळतो त्याला आनंद म्हणायचं, पण परमार्थामध्ये मिळतो तो आनंद नाही, तो परमानंद आहे. काय आहे? परमार्थामध्ये परमानंद मिळण्यासाठी उशीर लागतो, पण एकदा का परमानंद.